छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांना विनम्र अभिवादन करून आजच्या या शशिकांत शिंदे साहेबांच्या प्रदेशाध्यक्ष झाल्याबद्दलच्या सत्काराच्या प्रसंगी उपस्थित महाराष्ट्राचे युवकांचे मार्गदर्शक मेहबूबभाई शेख, माथाडीचे दुसरे मार्गदर्शक गुलाबरावजी जगताप साहेब, आमच्या महिला भगिनी भावनाताई, कोकणचे युवकचे विभागीय प्रमोद बागल, शाहबाज खान, आमचे ॲडव्होकेट तुषार पाटील आणि सर्व मंडळी मंचकावर बसले. खरं म्हणजे साहेब हे, हे जो एरिया आहे तुमचा, जसा त्या बाजूचा तालुका आहे विधानसभा एरियाचा, ज्या तऱ्हेने तुम्ही त्या तिकडे पाहताय त्याचप्रमाणे कळंबोली, कमोठा, खारघर, पनवेल, नावडा या एरियातील सुद्धा जे आहेत राहणारे, वास्तव्य करणारे सगळे तुमच्याच कडचे आहेत. त्यामुळे तिकडचं जसं आहे नातं तसंच इकडे पण आमचं तुमचं नातं आहे. या एरियात बघायला गेलं तर साहेब सगळे एक टोटल जर बघितलं असेल मतदार, मी तुम्हाला मध्येच बोललो, पावणे दोन लाख जवळजवळ मतदार हा पश्चिम महाराष्ट्रातला आहे आणि ऐंशी ते नव्वद हजार मतदार हा साताऱ्यातला आहे आणि तुमच्याशी एकदम निगडीत आहे. बाकी काही लोकसभेला विधानसभेला काही झालं गेलं, परंतु आता जे ज्या तऱ्हेने तुमच्याशी निगडीत झालेत, कारण याला कारण एकच आहे, हे गुलाबरावजी जगताप साहेब हे सुद्धा माथाडींच्या मार्फत त्यांचा हितचिंतनासाठी त्यांच्या गाडी अडचणी असतील त्यासाठी झटत असतात. साहेब मेहबूबभाई शेख आहेत, मेहबूबभाई शेख आहेत यांच्या बीडमधले सुद्धा एक पाच सहाशे मतदार इथे आहेत, म्हणजे बीड सुद्धा आहे पश्चिम महाराष्ट्राबद्दल. या तऱ्हेने आपण जात असताना साहेब या पनवेल महापालिकेमध्ये गेली पाच वर्ष जे तीन ह्या बाजूला तीन नगरसेवक आम्हाला दिलं होतं, तिसरा नगरसेवक पन्नास मतांनी पडला आणि दोन नगरसेवक आमचे कळंबोलीमध्ये आले. कारण आपल्या इथं आता तर परिस्थिती शेतकरी कामगार पक्षाची बिकट झालेली आहे, त्यांचा विरोधी पक्षनेता त्या भारतीय जनता पार्टीत गेलेला आहे, त्यामुळे नाही तेवढी नामुष्की शेका पक्षाची होणारच आहे. परंतु आपल्यासाठी जो मतदार आहे आपण लक्ष द्यायला पाहिजे. आम्हाला जनसामान्यात ज्याप्रमाणे वागवतात शेतकरी कामगार पक्ष, लोकसभा झाली, विधानसभा झाली, विधान परिषद झाली, पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, प्रत्येक ठिकाणी आम्हाला डावलले गेले. आता परवा तुम्ही जाणारच आहात, त्याविषयी आपण प्रत्येक वेळी जयंतराव पाटील साहेब, मेहबूबभाई शेख यांच्याशी मी निगडीत राहून प्रत्येक वेळी मी त्यांना सांगत असतो. आता पुढे साहेब महापालिका येणार आहे, इथे आता मालमत्ता कराचा बोजा त्यांनी डबल दुहेरी मालमत्ता कर आमच्या पनवेल महापालिकेला लावले, त्यासाठी आम्ही भांडतोय आणि त्याच्यावर यांनी व्याज लावलंय. पनवेल महापालिकेने व्याज लावलंय आणि शास्ती माफ केल्याची गाजरं दाखवली. म्हणजे काय, तर दोन हजार सोळा पासून, खरं म्हणजे कायद्याने दोन हजार एकवीस पासून हायकोर्टाचा निर्णय आहे, काय दोन हजार एकवीस पासून मालमत्ता कर घ्या, परंतु यांनी या शास्तीच्या जोरावर दोन हजार सोळा पासूनची आपल्यावर मालमत्ता कराचा बोजा घ्यायचं ठरवले. आणि शिंदे गट आणि भाजप दोघांमध्ये कॉम्पिटिशन झाली, दोन्ही बोलतात आम्ही केलं करून लोकांमध्ये त्यांना माहिती आहे नाचक्की झालेली आहे. मालमत्ता कराच्या संबंधात पूर्णपणे यांची ना मालचक्की झालेली आहे, म्हणून ते शास्तीचं दाखवतात, गाजर दाखवतात लोकांना. त्याविषयी आपण आता महाविकास आघाडीमध्ये पण त्याविषयी मोर्चा निघणार आहे, आपण याच्यावर लक्ष द्याल. आणि येत आहे आहे महापालिका इलेक्शन, त्यामध्ये आम्हाला समान अशी वागणूक मिळेल अशी मी अपेक्षा करतो. आपण आलात साहेब, भरपूर वेळ झालेला आहे, प्रास्ताविक मोठं होतं, आवर्त घेतोय मी. आपण आलात त्यामुळे सगळं इथे गुलाबराव जगताप साहेब सुद्धा एकदम खुश, मला आठ दिवसापूर्वी बोलले आज मी आलोच आता समजा. त्यामुळं मेहबूबभाई पण आज जे आले ते फक्त या मीटिंग करताच आले. सर्व सर्वजण आपण आलात, माथाडी कामगार आलेत, काय बसण्याची जरा अपुरी व्यवस्था झाली, क्षमस्व. पुढच्या वेळेला आपण मोठा कार्यक्रम आपण पटांगणावर घेऊ. ज्याप्रमाणे आपण गेल्या वर्षी सोळा डिसेंबरला पवार साहेबांचा कार्यक्रम घेतला होता, तिथे त्याच ग्राउंडला आपण शिंदे साहेबांचा गणपतीनंतर कार्यक्रम घेऊ. आपण सर्व आलात, शिंदे साहेब आपण आलात. शिंदे साहेबांची माझी सदोतीस वर्षापूर्वीची, जगताप साहेब सदोतीस वर्षापूर्वीची जुनी दोस्ती आहे, आमचं पुरं कौटुंबिक संबंध आहे. आपण आलात साहेब, धन्यवाद देतोय. आणि आम्हाला ट्रान्सपोर्टच्या पण अडचणी आहेत, आपण वेळोवेळी इथे याल आणि या अडचणी सामावून घ्याल निश्चितप्रमाणे आम्हाला खात्री आहे. असेच तुम्ही वेळोवेळी येत जा आणि आम्हाला मार्गदर्शन करत जा. आणि इथे थांबते मी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.